Reserve Bank moratorium status quo, NPA नाही, 31 मार्च 2022.
तेरी जिंदगी को जिंदगी बनाने आया पैसा, बेरंगी दुनिया को रंगी बनाने आया पैसा, अंधेरे कमरों में बत्ती जलाने आया पैसा, सपने तेरे सच्चे करके दिखाने आया पैसा.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी Advocate Mahesh Kabra. आजचा विषय आहे Reserve Bank moratorium status quo कायम राहणार का? NPA समजले जाणार नाहीत का 31 मार्च 2022 पर्यंत? चलनविषयक धोरण समिती 4 डिसेंबर 2020 रोजी जाहीर केले की सोयीस्कर सवलत स्थिती 31 मार्च 2022 पर्यंत सुरू ठेवणे गरजेचे आहे. किमान चालू आर्थिक वर्षात मार्च 2021 व पुढील आर्थिक वर्षात मार्च 2022 भक्कम आधारावर वाढ पुनर्जीवित करणे आणि COVID-19चा अर्थव्यवस्थेवरील परिणाम कमी करणे याचा विचार होऊन जोपर्यंत आवश्यक असेल तोपर्यंत अनुकूल सवलत स्थिती कायम ठेवावी लागेल असे चलनविषयक धोरण जाहीर केले आहे. कमीत कमी चालू आर्थिक वर्षात व पुढील आर्थिक वर्षात जोपर्यंत आवश्यक असेल तो पावेतो सोयीची सवलत भूमिका चालू ठेवावी लागेल. COVID-19चा अर्थव्यवस्थेवरील परिणाम कमी करणे याचा विचार होऊन अनुकूल स्थिती कायम ठेवावी लागेल, Status Quo राहील असे धोरण समितीने जाहीर केले आहे. सद्य आणि भावी आर्थिक परिस्थितीच्या आकलना आधारे चलनविषयक धोरण समितीने 4 डिसेंबर 2020च्या बैठकीत निर्णय घेतला की पॉलिसी रेपो दर तरलता समायोजन सुविधेअंतर्गत LAF 4% न बदलता ठेवावा असे जाहीर केले. त्यामुळे व्याज दर मोठ्या प्रमाणावर वाढणार या अफवा शांत झाल्या आहेत. किमान चालू आर्थिक वर्षात मार्च 2021 आणि पुढील आर्थिक वर्षात मार्च 2022 भक्कम आधारावर वाढ पुनर्जीवित करणे आणि COVID-19चा अर्थव्यवस्थेवरील परिणाम कमी करणे याचा विचार होऊन जोपर्यंत आवश्यक असेल अनुकूल स्थिती कायम ठेवावी, Status Quo राहील असे धोरण समितीने जाहीर केले आहे. महागाई आटोक्यात राहील याची खात्री अंदाज दिला आहे. अर्थव्यवस्था मूल्यांकन कसे केले पाहूया. जागतिक अर्थव्यवस्था 2020च्या तिमाही ऑक्टोबर ते डिसेंबरचा दृष्टिकोन पाहता युरोप, अमेरिका प्रमुख उदयोन्मुख बाजार अर्थव्यवस्था मध्ये लॉकडाऊनसह दुसऱ्या लाटेत COVID-19 infection संक्रमण वाढला आहे. लस प्रगतीमुळे तथापि काहीसे आशावादी वातावरण निर्माण झाले आहे.
ग्राहक मूल्य निर्देशांक CPI चलनवाढ कमी झाली आहे. अत्यंत सोयीस्कर आर्थिक धोरणे आणि लसबद्दलच्या सकारात्मक बातम्यांद्वारे जागतिक वित्तीय बाजारपेठांमध्ये उत्साही वातावरण आहे. आता घरगुती भारतीय अर्थव्यवस्था पाहूया. भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार करता नोव्हेंबरला राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय NSO च्या आकडेवारीत रिअल GDPमध्ये 7.5% घट नोंदली आहे. प्रवासी वाहने, मोटरसायकल विक्री, रेल्वे वाहतूक आणि ऑक्टोबरमध्ये विजेचा वापर दुप्पट वाढीसह सुधारणा होताना दिसत आहे. डाळी, खाद्यतेल, भाज्या, अनेक पुरवठा वस्तू, मसाल्यांसह प्रथिने समृद्ध वस्तूंच्या तुलनेत ऑक्टोबरमध्ये अन्नधान्य चलनवाढीचा दर वाढला आहे. हिवाळ्यात अन्नधान्यांच्या किमतींमध्ये हंगामी नियंत्रण आणि पुरवठा साखळीतील व्यत्यय कमी करणे या आशेने 3 महिने आणि एक वर्षापूर्वीचे चलनवाढ अपेक्षेने कमी आहे. भारतीय आर्थिक परिस्थिती ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुलभपणे जमेची राहिली आणि तरलता मोठ्या प्रमाणावर राहिली आहे. SLR गुंतवणुकीत बँकिंग प्रणालीतील ठेवींचा मोठा ओघ प्रामुख्याने आला आहे. भारतीय परकीय चलनसाठा अमेरिकन डॉलरचे 574.8 अब्ज डॉलर्स 2 नोव्हेंबरपर्यंत जमा होता. COVID-19च्या द्वारे कामगार विस्थापित झाल्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून पाहता ग्रामीण भागातील मागणीतील वाढ आणखी मजबूत होण्याची शक्यता आहे, तर शहरी मागणी देखील वेगवान वाढत आहे. तथापि देशातील काही भागात COVID संसर्ग होण्याच्या संभाव्य वाढीमुळे या सकारात्मक प्रेरणा कमी होत आहे आणि स्थानिक उपाययोजना कराव्या लागत आहेत. त्याचवेळी कोविडचा सुधारणा दर 94% पोहोचला आहे आणि लसीच्या चाचण्यांमध्ये यशस्वी होण्याबाबतही आशावाद निर्माण झाला आहे. ग्राहक दृष्टिकोनाबद्दल आशावादी आहेत आणि उत्पादन करणाऱ्या कंपन्या व्यवसाय पोषक भावना हळूहळू वाढत आहे. हे घटक विचारात घेतल्यास 2020-21 मध्ये वास्तविक GDP वाढ 7.5% होण्याचा अंदाज जाहीर केला आहे. इन्फ्लेशन महागाई वाढण्याची शक्यता कमी असल्याचे चलनविषयक धोरण समितीने मत दिले आहे. महागाईचा दबाव कमी करण्यासाठी पुढील प्रयत्न आवश्यक आहेत. त्यानुसार किमान चालू आर्थिक वर्षात मार्च 2021 आणि पुढील आर्थिक वर्षात मार्च 2022 भक्कम आधारावर वाढ पुनर्जीवित करणे आणि COVID-19चा अर्थव्यवस्थेवरील परिणाम कमी करणे याचा विचार होऊन जोपर्यंत आवश्यक असेल तोपर्यंत अनुकूल सवलत स्थिती कायम ठेवावी लागेल, Status Quo राहील असे धोरण समितीने जाहीर केले आहे. महागाई आटोक्यात राहील याची खात्री अंदाज केला आहे.
नमूद धोरण पाहता पुढील काळात सवलत मोरोटोरियम चालू राहील. कर्जीय NPA समजली जाणार नाहीत का? कर्जदार व त्यांच्या बँकांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. कृपया कायदे व आर्थिक जागरूकतेकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.